मलिकवाड येथे श्री मल्लिकार्जुन को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा चोवीसावा वर्धापन दिन उत्साहात साजरा. सहकारातून सर्वांगीण विकास या ब्रीदवाक्यानं प्रेरित वाटचाल. मलिकवाड, तालुका चिकोडी येथील गावातील अग्रगण्य वित्तीय संस्था असलेल्या श्री मल्लिकार्जुन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा चोवीसावा वर्धापन दिन दिनांक एक नोव्हेंबर रोजी मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात श्री सत्यनारायण पूजेनं झाली. ही पूजा श्री सतीश मोरडे यांच्या हस्ते संपन्न झाली. तर पूजाविधीचं मार्गदर्शन श्री शेखर हिरेमठ यांनी केलं. शेखर हिरेमठ स्वामी यांनी केलं. पूजेच्या प्रसंगी गावातील अनेक भक्तगण व सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन व सहकार रत्न श्री अण्णासो धोंडीराम इंगळे हे होते. त्यांनी आपल्या मनोगतात सांगितलं की गेल्या चोवीस वर्षापासून आमची संस्था शेतकरी, व्यापारी आणि सर्वसामान्य नागरिकांना आर्थिकदृष्ट्या सबळ बनवण्यासाठी कार्यरत आहे. संस्थेच्या माध्यमातून अनेकांना अर्थसहाय्य मिळून त्यांच्या व्यवसायात आणि जीवनात स्थैर्य आलंय. आगामी काळात संस्थेच्या सेवांचा अधिक विस्तार करून समाजातील सर्व घटकांपर्यंत सहकाराची भावना पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न राहील. याप्रसंगी संस्थेचे संस्थापक चेअरमन श्री अण्णासो धोंडीराम इंगळे, उपाध्यक्ष श्री नागोजी अप्पा ठोंबरे, जनरल मॅनेजर श्री सागर संकपाळ तसेच संचालक मंडळाचे सर्व मान्यवर सदस्य उपस्थित होते. संचालक मंडळाचे सदस्य असेल श्री राजशेखर बाकळे, शंकर जाधव, धनंजय पाटील, अंकुश खोत एकसंबा, श्री शीतल पाटील शिरदवाड, अक्षय इंगळे, शिवगोंडा पाटील, अपूर्वा देशपांडे, मंगल पाटील नांगलूर, दिलावर नदाफ, मल्लिकार्जुन माने, मनोहर कोळी, सदाशिव कोकणे नंदी, चंद्रकांत कुडचे, अण्णाप्पा इंगळे, सौ ताराबाई जाधव. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आनंददायी वातावरणात पार पडलं. उपस्थित सर्व मान्यवर, कर्मचारी वृंद व ग्रामस्थांनी सहकार क्षेत्रातील संस्थेच्या प्रगतीबद्दल समाधान व्यक्त केलं. संस्थेच्या वतीनं सर्व उपस्थित मान्यवर, कर्मचारी वृंद व ग्रामस्थ यांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले. शेवटी सहकारातून सर्वांगीण विकास या ब्रीदवाक्यानं प्रेरित होऊन श्री मल्लिकार्जुन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीनं पुढील वाटचाल अधिक यशस्वी करण्याचा संकल्प केला आहे. VISHAL KRANTI NEWS प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.
अशी मी स्वामीजींच्या चरणी व मल्लिकार्जुनच्या चरणी वंदन करून असंच आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी संचालकांचा सहकार लाभून संस्था प्रगती पथावर नेण्यास सहकार राहावं असं सांगून माझे दोन शब्द संपवतो.
सोसायटी या आपल्या संस्थेचा चोवीसावा वर्धापन दिन आज सर्व आमचे सहकारी संचालक मंडळ, अ, कर्मचारी वर्ग आणि हितचिंतक या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एक नोव्हेंबर या कर्नाटक राज्योत्सव दिवशी आज इथं मोठ्या थाटामाटात इथं संपन्न झाला. आज.